पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणांवर शेतात पसरला गुलाल चौफेरी. पहा पाखरे चरोनी होती झाडांवर गोळा, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा.
निवडुंगाच्या शीर्ण फुलांचे झुबे लाल सरल्या वेकानी, जरा शिरावे पदर खोऊनी, करवंदीच्या जाळी मधुनी, शीळ खोल ये तळरानातून, भणभण वारा चढणीवरचा, गालापाशी झिरमिळ लाडिक, स्वाद जिभेवर आंबट कच्चा.
वा वा.
जागतिक कविता दिनाच्या निमित्तानं आम्ही कवी mahesh keluskar यांना वन इंडिया मराठीच्या या मैफलीमध्ये बोलवलेलं आहे. पाहायला विसरू नका वन इंडिया मराठीची ही खास मैफल. तुम्हीही सहभागी व्हा.
नक्की पहा वन इंडिया मराठीची ही कवितांची मैफल.